नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहे बघा. पौष्टिक, चवीला तर अप्रतिम लागते, खूप छान भाजी होते. इथं मी लाल भोपळ्याची एक फोड म्हणजे काप घेतलेला आहे बघा. लाल भोपळा घेतला चिरून, त्याचे मागचे पाठीचा भाग साल काढून घेतलेले. आता आपण बारीक चिरून घेणार आहे. ही लाल भोपळी भाजी खूप टेस्टी होते बघा, चवीला तर अप्रतिम लागते. बारीक बारीक आपण आता काप करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण फोडी करून घेऊया बारीक बारीक. हो का, एवढ्या फोडी करून घेतल्या तेवढ्या साईजच्या. तुम्ही ही भाजी डब्याला देऊ शकता, टिफिनला. तर सर्व आपण फोडी करून घेऊया, काप करून घ्यायचे. तर सर्व मी काप करून घेतलंय बघा. आता ताटात काढून घेऊया. आता कढई ठेवले गॅसवर, तेल घालू एक चमचा, मोहरी घालू एक चमचा, जिरं घालू एक चमचा.
दाखवायचं नाव नको.
जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची. एक मोठा कांदा चिरून घेतला बारीक, ती घालू. कांदा चांगला ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये, परतून घ्यायचं आहे बघा. आता टमाटर घातले मी एक, जिरा पावडर घातले एक चमचा, धना पावडर घातले, लाल तिखट घातले एक चमचा. मसाला चांगला तेलात परतून घेऊया आपण. थोडंसं पाणी वतायचं, मसाला जळणार नाही आपला. तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं अशा पद्धतीने बघा. आता पोपळ्यात काप घालूया आपण. लाल भोपळ्याची भाजी होते, लाल भोपळ्यात घागरं होते, तर खूप पदार्थ होत्या त्याच्यामध्ये. भाजी खूप टेस्टी लागते बघा. मिक्स करून घेऊया तेलामध्ये आपण सगळं मसाल्यामध्ये, आणि पाणी घालू शिजापुरतं. ही भोपळा लगेच शिजते बघा. भाकरीसोबत, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकताय. चवीपुरतं मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यानंतर वरून कोथिंबीर घालूया.
आणि तो झाकण ठेवून आपण दोन मिनटं ठेवणार आहे झाकण. बघा लगेच भोपळा शिजतोय. तर भोपळा शिजलाय का बघूया आपला. तेच ते भाज्या खाऊन कंटाळा होते आपल्याला, काहीतरी वेगळी भाजी आपण बनवायची कधी तर पौष्टिक अशी. भोपळा खाल्लं छान असतं, चांगलं असतं शरीराला आपल्या. भाजी आपली शिजते तयार झाली बघा, सरबरीत तशी भोपळ्याची भाजी तयार झाली. वरून कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने आपण भोपळ्याची भाजी करून घेतली. अगदी सोप्या पद्धतीने आपण भोपळ्याची भाजी केली आहे बघा. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया बाउलमध्ये. ही भोपळ्याची भाजी तुम्ही संध्याकाळच्या जेवणाला करू शकता, टिफिनला देऊ शकता. खूप मस्त झाले. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.